Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भ्रष्टाचाराचं करायचं काय?
धुळे शहरातील देवपुरात झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्यावरील डांबरीकरण कामावर आक्षेप घेत आज लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी डांबराच्या तुकड्यांची टपाल पोच महापालिकेला दिली. लोकसंग्रामने केलेल्या या अनोख्या आंदोलनाची आज शहरात चर्चा झाली. दोषी ठेकेदार व अभियंता यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. या मनपाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या मनपाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी धुळे महानगरपालिकेमध्ये माजी आमदार श्री अनिल अण्णा गोटे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन उभारले त्याचे त्यासंबंधी आयुक्त मॅडमांनी याची दखल घ्यावी व सदर झालेल्या रस्त्याच्या भ्रष्टाचारामध्ये जे कोणी अधिकारी ठेकेदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व याची दखल न घेतल्यास पुन्हा एकदा त्यासंबंधी आंदोलन उभारून त्यासंबंधी लोकसंग्रामचे कार्यकर्ते यावर पुन्हा एकदा आंदोलन.
परिवारवाले लोक आपल्याला आपण असं करू का आपलं
वारे मनपा तेरा खेल, सिमेंट के रस्ते पे डांबर का लेप अशा घोषणा देत आज लोकसंग्रामने अनोखे आंदोलन केले. माजी आमदार अनिल गोटे यांच्या लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी धुळे मनपातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात व भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांतर्फे नुकत्याच झालेल्या सिमेंटच्या रस्त्यावर पुन्हा डांबरचा लेप चढवण्यात आला. या कामावरील डांबराचे तुकडे अर्ज म्हणून महापालिका प्रशासनास देण्यात आले. धुळे मनपाच्या स्थायीच्या सभेत आयुक्तांनी अभियंता यांना पावटे यांना निलंबित करावे अशी मागणी झाली आहे. या संदर्भात बातम्या स्थानिक वर्तमानपत्रात झळकल्या. त्या अनुषंगाने आज निकृष्ट दर्जाच्या केलेल्या रस्त्याच्या ठिकाणी जाऊन लोकसंग्राम कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून व अभियंता पावटे यांना सह आरोपी करावे अशी मागणी लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, धुळे.